प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी सभा नाही होणार, या बैठकीसाठी उपस्थित आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी भुसारा साहेब, भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी आणि आपले संभाव्य उमेदवार माननीय बाळमामा म्हात्रे, ठाणे जिल्हा परिषदेच्या रेखाताई पष्टे, सुरेशजी पवार, निखिलजी पष्टे, व्यासपीठावरील सर्वच पवार साहेबांना मानणाऱ्या पासून जुनी सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, ते सर्व मान्यवर आणि ज्यांच्या नेमणुकीनंतर पहिली सभा होते ते नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष प्रमोदजी पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे कार्यक्रमाला उशिरी झालेला आहे. आम्ही 11 वाजता येणार होतो, आलो 1 वाजता. त्यामुळं आता प्रमुख दोन नेत्यांचे मार्गदर्शन या ठिकाणी होतील. देशाची निवडणूक आहे आणि आपण बघतोय की देशाचं जे आता घडामोडी होत आहेत त्या कोणत्या दिशेने चाललेल्या आहेत. म्हणजे विरोधी पक्षाने निवडणुकाच लढायच्या नाही आणि तिकडे पुतीनसारखं मीच एकमेव राष्ट्राध्यक्ष आहे, तशा प्रकारचा प्रकार या आपल्या भारत देशात होतोय की काय अशा आता लोक चर्चा करायला. त्यांचा पक्षनिधी असेल ते अकाउंट बंद करायचे, ते सील करून टाकायचे. झारखंडमध्ये आदिवासी असलेला आपला मुख्यमंत्री शिबू सोरेन सारखे त्यांना जेलमध्ये टाकायचा. आता कालची बातमी बघितली की सर्वात चांगला विकास जर कुठं होत असेल तो दिल्लीत, त्या अरविंद केजरीवालला मुख्यमंत्र्यांना सुद्धा जेलमध्ये टाकण्याचं काम आताच्या या काळात या ठिकाणी होतंय. आणि येणाऱ्या 2024 नंतर जर पुन्हा यांच्या हातात सत्ता गेली तर आपलं संविधान राहतं की नाही
उद्या बीपी फरक वाटलं बीपी.
या माध्यमातून आपल्याला हा देश जर एक संघ ठेवायचा असेल, आपलं संविधान जर टिकवायचं असेल तर येणाऱ्या 2024च्या म्हणजे निवडणुकीत जे 4 जूनला जर रिझल्ट लागणार आहे त्यामध्ये इंडिया आघाडीचे सरकार आपल्याला आणण्यासाठी आजपासून या ठिकाणी तयारी करायची आहे.
म्हणजे माझ्या पोराला कमी करतो, अमुक करतो.
खरं म्हणजे हा पूर्वीचा ठाणे जिल्हा एकसंघ होता, तेव्हा या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष आमच्या रेखाताई होत्या.
हो.
2 जिल्हे झाले, परंतु 2 जिल्हे झाले तरी आमचा वाड्याचा काही विकास काय झालेला नाही. म्हणजे पालघर हा स्वतंत्र जर जिल्हा काढला केला तर आमचा वाड्याचा विकास होईल, पालघरचा विकास होईल, विक्रमगडचा होईल, मोखाड्याचा होईल.
फोन करतो.
आणि हा लोकांचा भ्रमनिरास झाला. आणि त्याच्यात अजून पिचलेला माझा तालुका जो राहिला तो वाडा तालुका. म्हणजे मामा अशी परिस्थिती आहे की हा एकमेव महाराष्ट्रातला जो वाडा तालुका आहे या तालुक्याला 2 खासदार आहेत, 3 विधानसभेचे आमदार आहेत. म्हणजे भिवंडीचा खासदार, इकडं पालघरचा खासदार, शहापूरचा आमदार, विक्रमगडचे आमदार आणि भिवंडी ग्रामीणचे आमदार. परंतु त्याला वाटतं हा करेल, त्याला वाटतं तो करेल, आणि म्हणून जो विकास व्हायला पाहिजे तो झाला नाही. आणि म्हणून ह्या तालुक्यात 3 विधानसभा येतात, त्यामध्ये साधारणतः भिवंडी ग्रामीणच्या किती 72 आहेत, 68 विधानसभेच्या पोलिंग भिवंडी ग्रामीणमध्ये जातात, 49 पोलिंग या शहापूर विधानसभा मतदारसंघात जातात आणि 46 पोलिंग त्या भुसारा साहेबांच्या विक्रमगड मतदारसंघात या ठिकाणी जात आहे. आणि म्हणून आपल्याला आता या ठिकाणी वेगळ्या प्रकारची कसरत करायची आहे. म्हणजे वाडा तालुक्याला सध्या येणाऱ्या निवडणुकीत 2 लोकसभा मतदारसंघात या ठिकाणी काम करायचं आहे. आज आपण या ठिकाणी बघतोय की युतीचे भाजपचे 20 उमेदवार त्या ठिकाणी डिक्लेअर झाले, ते काम सुरू केलं. आपल्या मतदारसंघात भाजपचा उमेदवाराची सीटिंग असल्यामुळे त्यांचं काम सुरू झालेलं आहे, परंतु आपला उमेदवार अजून डिक्लेअर झाला नाही म्हणून आपण काम थांबवायचं नाही असं नाही, तर आपल्याला काम या ठिकाणी सुरू करायला या ठिकाणी लागणार आहे. आज इंडिया आघाडी म्हणून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचा पक्ष असेल, या तिन्ही पक्षाची बॉन्डिंग आपल्याकडे आता इंडिया आघाडी म्हणून चांगली आहे. आमच्या मामाने सांगितलंय उद्या महाविकास आघाडी म्हणून ज्याला उमेदवारी भेटेल त्याचा आम्ही काम करू, पण जेव्हा आपली या ठिकाणी मागणी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाचे उमेदवार म्हणून जर बाळूमामाला जर उमेदवार भेटली तर शिवसेना आणि काँग्रेस सुद्धा त्याच ताकदीने या ठिकाणी काम करेल, असं त्यांनी या ठिकाणी बॉन्डिंग झालेले आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचे आता आपण बघतोय की राज्याचं जे आपल्या पक्षात जे महिना 2 महिन्यापूर्वीची घटना घडली, आपला पक्ष कोणी फोडला? भारतीय जनता पक्षाने फोडला. शिवसेना कोणी फोडली? तर याच भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी फोडलेलं आहे. आणि म्हणून एक कूटनीतीचं काम हे सरकार या ठिकाणी करत आहे, त्याच्यामुळे जनतेचा उद्रेक या भाजपच्या विरोधात खूप झालेला आहे. काही पक्षाच्या विरोधात भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जनतेचा उद्रेक आहे, तर काही ठिकाणी मामा भाजपच्या विरोधात आहेच, काही ठिकाणी त्यांच्या असलेल्या खासदाराच्या विरोधात सुद्धा जनतेचा उद्रेक या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून या माध्यमातून पहिल्यांदा आम्हाला आशा वाटते, अपेक्षा वाटते की पहिल्यांदा भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार साहेबांच्या विचाराच्या पक्षाला या ठिकाणी मिळतोय, त्याचा आनंद होतोय. ताकदीने आपल्याला येणाऱ्या काळात या ठिकाणी काम करायचं आहे. आजची बैठक ही प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी तालुका अध्यक्षांनी भुसार साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी ठेवण्यात आली. बऱ्यापैकी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. येणाऱ्या ज्या बैठका, ज्या मिटिंगा होतील त्या आपल्या इंडिया आघाडी म्हणून या ठिकाणी होणार आहेत. का 2-3 दिवसात उमेदवाराचे डिक्लेरेशन होईल, भुसारा साहेब सांगतीलच कधी होतील त्या, परंतु आपण उमेदवार इंडिया आघाडीचा आहे हा उद्देश ठेवून आपल्याला येणाऱ्या काळात आपल्याला उद्यापासून आजपासून आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. मग सर्वांनीच आपण रोज टीव्ही बघतायत की याला आत टाक, याला ईडीची नोटीस, या सर्व गोष्टी कशासाठी होत आहेत की आपण घाबरलं पाहिजे. या ठिकाणी घाबरले की हत्यार माणूस टाकून देतो आणि त्या माध्यमातून आपण कोणत्याही प्रकारचा घाबरायचं नाही. खरं म्हणजे मधल्या काळात मी मामा दुसरीकडे गेलो होतो, परंतु कसं घर ते घर असतंय, लोक सत्तेकडे जातात, आम्ही सत्तेतून साहेबांच्या सोबत आलो. आम्हाला पक्ष माहीत नाही, निशाणी माहीत नाही, तर साहेबांच्या पक्षात या ठिकाणी पुन्हा साहेबांनी आम्हाला स्वीकार केला. माझ्यानंतर मामाही या ठिकाणी आले. काय गोष्टी घडल्या असतील, परंतु साहेब हे मोठे मनाचे आहेत. आम्हाला माहीत आहे की आम्ही एक चूक आमच्याकडून झाली तर साहेब स्वीकार करतीलच, कारण त्यांच्या पुतण्याने 3-3 चुका करून साहेबांनी स्वीकारले, तर आमची एक चूक करून आम्ही साहेब नक्कीच स्वीकारतील. आणि साहेबांनी आम्हाला पुन्हा या ठिकाणी स्वीकारलं आणि आम्ही पुन्हा आपल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी काम करत या ठिकाणी राहिलो. आज या ठिकाणी बघितलं असेल की जो पक्ष फुटला, आपल्या पक्षाचे 2 पक्ष झाले, पण तो आजही लोकांच्यात, जनमानसात, हृदयात आदरणीय शरद पवार साहेबांचं नाव आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघाचं बोलायचं झालं तर मामा तुम्ही बघताय की शहापूरमध्ये 5-25 कार्यकर्ते सुद्धा त्या दौलत दरोड्याच्या बरोबर त्याच्या पक्षाबरोबर कोणी गेलेलं नाही. इकडे पण आहेत, ते ठेकेदार मंडळी आहे, 2% 5% देऊन कामं घेणार, ती सध्या दिसत आहेत. निवडणुकीत ती सर्व गायब होतील. आज बरेचसे प्रमुख चेहरे मी या ठिकाणी बघतोय की सर्वजण या ठिकाणी आलेत, त्यांना लालूच, काम, धंदा या आयुष्य न बघता आदरणीय पवार साहेबांचे विचार, पवार साहेबांचा पक्ष आणि देशात पुन्हा इंडिया आघाडीचा सरकार आणण्यासाठी तुम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपली निशाणी आज शिवसेनेची निशाणी चोरली गेली, आपली निशाणी चोरली गेली, पण निशाणी चोरली असली तरी आदरणीय पवार साहेबांचे विचार त्यांना चोरता आले नाही आणि आज आपली निशाणी ही तुतारी आहे. घरोघरी आता तुतारी या ठिकाणी पोहोचलेली आहे. एखाद्या ग्रामीण भागात जा, पवार साहेबांची निशाणी काय तर आता तुतारी बोलतात, उद्धव ठाकरे साहेबांची निशाणी MASHAL सांगतात. त्यामुळे आता निशाणी घरोघरी पोहोचली, परंतु आता ते लोकांच्याच आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत गेलं पाहिजे. या भारतीय जनता पक्षाने आज आपण बघतोय की मोठमोठी स्वप्न दिली, परंतु कोणत्याही प्रकारचा विकास झाला नाही. अजूनही उज्ज्वला गॅस योजना बोलतो आम्ही सर्व घरी आता आमच्या महिलांची आता धुरू म्हणजे चुली फुकण्यापासून आम्ही त्यांना आता आराम दिलेला आहे. परंतु आजही आमच्या खेड्यागावात उसारा आपण बघतोय की 90% घरात अजूनही आमच्या चुलीत आहेत. कारण 350चा गॅस 1000-1100 रुपयाला ताई परवडतो का? ते परवडत नाही. आज परवा अंत्योदय याच्या माध्यमातून मामा ते साडी वाटप केलं गावोगावी, मी काल गेलो होतो, आरपार म्हणजे पारदर्शक साडी, ते बोलतात 30 रुपयाची साडी आणि 50 रुपयाची पिशवी, म्हणजे आम्ही बोलतो मासेच ओलाला याचा वापर होईल बोलतो. आता अशा प्रकारच्या लोकांची फसवणूक करण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून आज त्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण एकत्र आलोत. खऱ्या अर्थाने आता आपण बूथ सक्षम केलं पाहिजे. म्हणजे भिवंडी ग्रामीणचे वेगळे बूथ असणार, पालघरचे विक्रमगडचे 46 बूथ वेगळे असणार आणि 49 बूथ शहापूरचे वेगळे असणार आहे. म्हणून शहापूर विधानसभा मतदारसंघापुरतं सांगायचं झालं तर शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये 49 बूथ वाड्यामधले आणि 276 बूथ शहापूरमध्ये, टोटल 326 बूथ या पोलिंग या शहापूर विधानसभा मतदारसंघात आहेत. आणि माझं सर्वच या विधानसभा मतदारसंघातील सर्व बूथचे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते यांचं नाव नंबर सर्व त्यांच्याशी चर्चा वगैरे झालेलं आहे. फक्त मला फक्त 49मध्ये जाळे आणि म्हसवल या दोन पोलिंगचे कार्यकर्ते त्याची नावं राहिलेली आहेत, ती नावं आम्ही तुम्ही तात्काळ आमच्याकडे या ठिकाणी द्या. म्हणजे 49 बूथची आपण पुन्हा एक सेपरेट एक बैठक घेऊन कार्यकर्त्यांना योग्य प्रकारे मतदारापर्यंत कसं पोहोचता येईल त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन या माध्यमातून करता येईल. तशाच प्रकारचं आपण भिवंडी ग्रामीण असेल, विक्रमगड असेल या भागाच्या बूथ कमिटी आपण कराव्या, जेणेकरून आपल्याला उद्यापासून या ठिकाणी कामाला लागता येईल. आणि शिवसेनेच्या बूथ कमिट्या तयार झालेल्या आहेत, काँग्रेसच्या पण त्यांच्या होत असतील. आणि म्हणून येणाऱ्या बैठका म्हणजे सभा ही आपली इंडिया आघाडी म्हणून कंबाईन या माध्यमातून राहिलं पाहिजे. आज या निमित्ताने या ठिकाणी ही पहिली सभा खरं म्हणजे खूप चांगली झाली. बरीचशी मंडळी काय वरती खुर्च्या उलट कमी पडल्या. मी या ठिकाणी बघतो आमचे आता बरेचसे कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्वच मंडळी या ठिकाणी खाली बसलेले आहेत. खरं म्हणजे तुम्ही आम्ही आता आपण एकत्रच खाली बसून या बैठका पुढच्या वेळेस या ठिकाणी घेऊ. म्हणजे आपण एकत्र येऊन पुन्हा एकदा ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या विचाराने आपल्याला या ठिकाणी सीट मिळणार आहे, उमेदवारी मिळणार आहे, ती ताकदीने निवडून आणण्याचं काम आपल्याला आजपासून या ठिकाणी करायचं आहे. त्याबद्दल अध्यक्ष महोदय खूप नियोजन चांगलं केलं, मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.